नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. तर आज मी इथे खारीक खोबऱ्याचे पौष्टिक असे लाडू बनवलेले आहेत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी 1 किलो खारीक बारीक दळून आणलेली आहे. त्यात पाव किलो खोबरं ॲड केलेलं आहे आणि पाव किलो खोबऱ्याचे काप केले. तर 1 किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं असं मी घेतलेलं आहे. आता इथे 10-12 वेलदोडे, अर्ध जायफळ, 1 वाटी काजू, 1 वाटी बदाम, 1 वाटी अक्रोड, पाव किलो गूळ आणि पाव किलो तूप इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, प्रमाण कमी अधिक करू शकता. आता इथे मी सर्व जिन्नस, सुके जिन्नस जे आहेत ते मी भाजून घेणार आहे. तर त्यात मी हे जे खोबरं आहे सोनेरी रंगावर मस्त खमंग असं भाजून घेणार आहे. आणि खोबरं भाजून झालं की त्यातच बाकीचे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते पण भाजून घ्यायचे आहेत एक एक करून आपल्याला. तर खोबरं भाजलेलं खोबरं जे आहे ते आता मी थंड करण्यासाठी काढून घेतलं आणि कढईमध्ये मी बदाम टाकून घेतले. बदाम पण हे 2 मिनिटभर आपल्याला असे मस्त भाजून घ्यायचे आहे. तर हे तुम्ही ड्रायफ्रूट्स तुपात देखील भाजू शकता, म्हणजे चमचाभर तूप टाकून त्यातही भाजू शकता, पण मी सगळे जिन्नस हे सुकेच भाजून घेणार आहे. 1 मिनिटभरासाठी अक्रोड पण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर अक्रोड देखील आपलं भाजून झालेलं आहे. आता काजू भाजून घ्यायचे, तर काजू पण आपल्याला मिनिटभरासाठी असे भाजून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपले काजू देखील भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मी थंड करण्यासाठी काढून घेतलेत एका ताटात आणि याच कढईमध्ये आता गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर पाव किलो गुळामध्ये मी 1 वाटीला थोडं कमी असं इतकं पाणी टाकलेलं आहे हा पाक बनवण्यासाठी. आणि हा पाक आपल्याला एक तारीचा किंवा जाडसर असा नाही बनवायचा आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे या पाण्यामध्ये. आणि दुसरीकडे जे तूप आपल्याला वापरायचं आहे तर ते मी गरम करून घेणार आहे व्यवस्थित असं कढईमध्ये. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गूळ अगदी व्यवस्थित असा वितळलेला आहे, कुठेही खडा नाही राहिला आहे गुळाचा आणि पातळसर असा आपला गूळ वितळलेला आहे पाण्यात. तर पाक तयार झालेला आहे गुळाचा. आता इथे सर्व जे भाजलेले जिन्नस होते ते सगळे मिक्सरमधून असे बारीकसर मी वाटून घेतलेले आहे. सगळे ड्रायफ्रूट्स, खोबरं सगळं मी वाटून घेतलं आणि जे वेलदोडे आणि जायफळ होतं ते खलबत्त्यात असं बारीक कुटून घेतलं आहे, ते पण यात ॲड केलं. आणि ह्या सर्व जिन्नसवर आता गुळाचा जो पाक केलेला आहे तो टाकून घेतला आणि सर्व मिश्रण हे एकत्र करून घेतलं. तर मिश्रण हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि त्यावरच तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकूनही व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि लगेच हे लाडू वळायला घेतले. तर लाडू अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण एकदम छान असं ओलसर होतं, अजिबात कोरडं पडलं नाही. आणि आपले मस्त पौष्टिक असे ड्रायफ्रूट्सचे म्हणा किंवा खारीक खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हीही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली आजची हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.